शाहू महाराज विशाळगडावर मशिदीत पाहणी, हिंसाचाराची धग सोसलेल्या महिलांनी छत्रपतींना पाहता टाहो फोडला. विशाळगडाच्या परिसरात रविवारी जिल्हा प्रशासनानं केलेल्या अतिक्रमण विरोधी कारवाई आणि त्यापूर्वी झालेल्या हिंसाचारामुळे जिल्ह्यातील वातावरण तणावपूर्ण आहे आणि या पार्श्वभूमीवर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी मंगळवारी विशाळगडाला भेट देऊन तेथील परिस्थितीची पाहणी केली आणि यावेळी पोलिसांनी शाहू महाराजांना विशाळगडाच्या वादग्रस्त परिसरात जाण्यापासून मज्जाव केला. शाहू महाराजांनी आपल्याला पोलिसांनी अडवल्याचं सांगितलं आणि यानंतर शाहू महाराजांनी विशाळगडाच्या परिसरातील तोडफोड झालेल्या मशिदीची पाहणी केली आणि यावेळी स्थानिकांनी आपल्या व्यथा शाहू महाराजांसमोर मांडल्या. विशाळगड परिसरातील जिल्हा प्रशासनाच्या कारवाईनंतर कोल्हापूरमधील राजकीय वातावरण प्रचंड तापलेलं आहे. शाहू महाराज यांचे पुत्र संभाजीराजे यांनी गेल्या काही दिवसांपासून विशाळगडावरील अतिक्रमणाविरोधात आक्रमक भूमिका घेतली होती आणि यानंतर संभाजीराजे छत्रपती विशाळगडाच्या परिसरात गेले होते तेव्हा काही जणांचा जमाव हिंसक झाला होता आणि त्यांनी विशाळगडाच्या परिसरात तोडफोड केली. या पार्श्वभूमीवर शाहू महाराजांनी नुकसानग्रस्तांना भरपाई देण्याची पाहणी केली होती. शाहू महाराज मंगळवारी विशाळगडाची पाहणी करण्यासाठी गेले होते तेव्हा त्यांनी ज्या मशिदीत तोडफोड झाली तिथे जाऊन आढावा घेतला. यानंतर शाहू महाराज यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधला आणि यावेळी शाहू महाराजांना पाहताच मुस्लिम महिलांनी टाहो फोडत आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. रविवारी विशाळगडाच्या परिसरात काय घडलं, कशा प्रकारे तोडफोड करण्यात आली, कोणाचं नाव घेऊन तोडफोड केली जात होती याची माहिती स्थानिकांनी शाहू महाराजांना दिली. आम्ही उभ्या आयुष्यात असा प्रकार कधी पाहिला नव्हता, आम्ही इकडे तिकडे पळून गेलो म्हणून जीव वाचला असंही स्थानिकांनी सांगितलं आहे.
इथं बघितलं, शाहू महाराज जे आम्ही सगळ्यांना भेटी दिलेल्या आहेत, प्रचंड नुकसान लोकांचं झालेलं आहे. प्री प्लॅन्ड अटॅक होता का अशी शंका होते आणि म्हणून प्रशासन कुठं कमी पडलं, यांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळू शकेल, परंतु त्याच्यापेक्षा कोणी यामध्ये दिरंगाई केली त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. माझी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण भूमिका स्पष्ट करावी. रविवारी हे झाले त्याच्यावर अजून तिघांचेही वक्तव्य आलेलं नाही. किमान हे घडलेलं आहे, हे चुकीचं घडलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई करणार असं म्हटलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी यात सामील आहेत त्यांची नावच नाही आहेत यामध्ये. त्यामुळे मला वाटतं प्रशासन कुठंतरी ज्यांनी काय केलेलं आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते. आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जाणार आणि ही सगळी माहिती खासदार साहेब आणि आम्ही त्यांना देऊ.
खरं तर या संपूर्ण गावाचा अतिक्रमणाशी काही संबंध नव्हता, मात्र तरी तोडफोड करण्यात आली.
या गावाचा 1% सुद्धा अतिक्रमणाशी संबंध नाही.
महिला आक्रोश.
याचा अर्थ हा प्री प्लॅन अटॅक या गावावर त्या ठिकाणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.